नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच एम पी एस सीची मित्रांनो आत्ताच प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये तेरा संवर्गाची तुमची चाळणी परीक्षा होणार आहे. तर कोणकोणते मित्रांनो ते संवर्ग आहेत, जर तुम्ही मित्रांनो या परीक्षेचा फॉर्म भरला असेल तर मित्रांनो हे एक्झाम जे आहे दोन हजार तेवीस, चोवीस, पंचवीस असे मित्रांनो याच्या जाहिराती आलेल्या होत्या. तर त्या परीक्षेची जी चाळणी परीक्षा आहे ती आयोजित मित्रांनो करण्यात येणार आहे. तर तेरा संवर्गाची परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, आणि आपल्या मित्रांनो टेलिग्राम चॅनलला अशाच माहितीसाठी जॉईन करा आणि याची मित्रांनो पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, तिथे तुम्हाला याची पी डी एफ मिळेल. तर पहा, प्रसिद्धीपत्रकामध्ये काय म्हटलं आहे. विषय विशिष्ट शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरिता चाळणी परीक्षा यो आयोजित करण्याबाबत. तर मित्रांनो, या सर्व सरळ सेवा भरती आहेत. तर सरळ सेवा भरतीच्या या परीक्षा होणार आहेत आणि तेरा मित्रांनो संवर्गाच्या परीक्षा होणार आहेत. तर विशिष्ट शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरिता प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून खालील संवर्गाकरिता चाळणी परीक्षा आयोजित करण्यात येईल. तर यामध्ये मित्रांनो हे संवर्ग आहेत आणि मित्रांनो याची डेट जी आहे, डेट, परीक्षेची योजना, अभ्यासक्रम, कार्यपद्धती याची मित्रांनो तपशील स्वतंत्रपणे अवगत करण्यात येईल. तर मित्रांनो, याची डेट ही जाहीर झाल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो पहा, इथे कोणकोणते संवर्ग आहेत याची परीक्षा होणार आहे. यामध्ये सहाय्यक प्राध्यापक दंत परिवेष्टनाशास्त्र गट ब आणि मित्रांनो इथे जाहिरात क्रमांक दिलेला आहे चारशे दहा दोन हजार तेवीस. तर यामध्ये संपूर्ण समोर मित्रांनो इथे विभागही दिलेला आहे, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग. तर ही मित्रांनो सर्व सरळ सेवा जाहिरात आहेत आणि मित्रांनो सरळ सेवा जाहिरातीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, इथे दुसरा जे आहे संवर्ग सहाय्यक प्राध्यापक दंतविकृती व अणुजीवशास्त्र गट ब, तर याची चाळणी परीक्षा होणार आहे. सहाय्यक प्राध्यापक याची चाळणी परीक्षा होणार आहे. विधी सल्लागार गट अ, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा वाहतूक सामान्य राज्य सेवा गट अ, विधी अधिकारी गट अ, नगर रचनाकार गट अ, सहाय्यक ग्रंथालय संचालक सं संचालक जिल्हा ग्रंथालय अधिकारी राजपत्रित महाराष्ट्र ग्रंथालय सेवा गट ब, अधीक्षक महाराष्ट्र शिक्षण सेवा गट ब, तर सहाय्यक प्रबंधक गट ब. तर मित्रांनो यांची चाळणी परीक्षा होणार आहे. यामध्ये सहाय्यक प्राध्यापक कृत्रिम दंतशास्त्र गट ब, सहाय्यक प्राध्यापक दंतयोग, तर मित्रांनो याची चाळणी परीक्षा होणार आहे. सहाय्यक प्राध्यापक दंतशल्यशास्त्र याची मित्रांनो चाळणी परीक्षा होणार आहे. तर या तब्बल मित्रांनो तेरा संवर्गाच्या चाळणी परीक्षा होणार आहेत आणि याची डेट, अभ्यासक्रम, योजना ह्याची मित्रांनो सर्व तुम्हाला माहिती मिळेल. तर याची मित्रांनो अपडेट आल्यानंतर सर्व तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद मित्रांनो.